गिरीश महाजनांनी घेतली अण्णा हजारेंची भेट. राळेगण सिद्धीत जाऊन घेतली अण्णा हजारेंची भेट. गेल्या पाच दिवसांपासून अण्णांचं उपोषण सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर गिरीश महाजन यांनी अण्णांची भेट घेतल्याचं कळत आहे. एवढंच नाही तर उपोषण मागे घेण्याची विनंती देखील त्यांनी अण्णांना केली आहे. आज अण्णांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि या काळात अण्णांचं वजन हे साडेतीन किलोंनी कमी झाल्याचं देखील कळतंय आणि याच पार्श्वभूमीवर गिरीश महाजन यांनी अण्णा हजारेंची भेट घेतली आहे. अण्णा हजारेंच्या उपोषणाचा पाचवा दिवस उजाडलाय. काही वेळापासून गिरीश महाजन हे अण्णा हजारेंची भेट घेत घेणार असल्याचं सांगण्यात येत होतं आणि अखेर त्यांनी अण्णा हजारेंची भेट घेतलेली आहे. आता या भेटीतून नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
मला वाटतं अण्णांच्या ज्या मागण्या आहेत त्या मी आधी सांगितलं की बहुतांशी आता परवा जे लोकसभेमध्ये बजेट मांडलं गेलं, अण्णांच्या ज्या मागण्या त्या प्रमुख त्याचा त्यांचाही काही समावेश त्या ठिकाणी आहे की त्यांचं म्हणणं होतं की जे मजूर आहेत, रोजगार आहेत, जे रिटायरमेंट नंतर म्हणजे साठ वर्ष त्यांनी म्हणून काम होत नाही, नंतर मग तिथं उदरनिर्वाह कसा होईल, महत्वाचा प्रश्न होता. आणि म्हणून सरकारने लोकसभेमध्ये या ठिकाणी बजेट मांडताना त्यात सांगितलं की तीन हजार रुपये आता पेन्शन त्यांना त्या ठिकाणी लागू केलेला आहे. अतिशय महत्वपूर्ण आणि मोठा निर्णय त्या ठिकाणी देशातला मला वाटतं झालेला आहे. शेतकऱ्यांना सुद्धा वर्षाकाठी सहा हजार रुपये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. असे अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. आपण बघितलं असेल परवा सर्व वर्तमानपत्र दूरदर्शन असेल की शेतकऱ्याच्या, सामान्य माणूस, गरीब माणसाच्या हिताचा निर्णय करणारे हे सगळं बजेट या ठिकाणी मांडलं गेलेलं आहे. म्हणून मला वाटतं की बहुतांशी पक्ष प्रश्न जे आहेत अण्णांनी मांडलेले ते आता मार्गी लागलेले आहेत. विशेष करून शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, दीडपट भाव मिळाला पाहिजे उत्पादन खर्चाच्या, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. या संदर्भामध्ये आपण बघतो राज्यामध्ये सर्वत्र खरेदी सुरू आहे. आज मक्याचा भाव बघा अठराशे रुपये झालेला आहे, कपाशीचा भाव हमी भाव शासनाने जवळपास साडेपाच हजाराच्या वर या ठिकाणी दिलेला आहे, तुरीचा भाव तसाच आहे, धानाचा भाव तेवढाच वाढवलेला आहे, ज्वारीचा भाव तेवढाच वाढवलेला आहे. म्हणून मला वाटतं की शेतकऱ्यांना पहिल्यांदा दीडपट भाव एम एस पीच्या, मिनिमम सपोर्ट प्राइसच्या हा या ठिकाणी दिला जातोय.